फिजिओथेरपी गरोदरपणे केली जाते आणि गरोदरपणे फिजिओथेरपी जी करतो त्याला आम्ही अँटीनेटल एक्सरसाइजेस म्हणतो आणि जे प्रसूतीनंतर केलं जातं त्याला आम्ही पोस्टनेटल एक्सरसाइजेस म्हणतो. तर फिजिओथेरपी केल्याने बरेच फायदे होतात. एकतर तुमचे शारीरिक लवचिकता वाढणं आणि स्नायूंची शक्ती वाढणं हे करू शकतो. ह्याच्याने तुम्हाला प्रसूतीमध्ये जो त्रास होतो, प्रसूतीमध्ये जे दुखतं त्याच्यात आपण थोडंसं कम आपण ते कमी करू शकतो आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी पण आपण त्याचा उपयोग होऊ शकतो. तुम्ही फिजिओथेरपीचे व्यायाम प्रकार जे एका सायंटिफिक पद्धतीने केले जातात, त्यामुळे गायनेकॉलॉजिस्टच्या तुम्ही सल्ल्यानुसारच करा, पण फिजिओथेरपीचे व्यायाम प्रकार केलेच गेले पाहिजेत, कारण आपल्या रोजच्या जीवनशैलीमध्ये आपण हालचाली खूपच कमी करतो. तर हल्ली त्यामुळे खूप कॉम्प्लिकेशन्स व्हायला लागले आहेत किंवा प्री टर्म लवकर डिलिव्हरी होते किंवा डिलिव्हरी नंतर खूपशा बायकांना कंबरदुखी आणि या सगळ्या गोष्टींचा त्रास व्हायला लागतो. तर तुम्ही उलट फिजिओथेरपिस्टच्या सुपरविजन खाली व्यायाम केले तर ते खूप चांगलं आणि they are absolutely safe, त्याला काहीच हे नाही आहे. काही काहीच विशेष कंडिशन्समध्ये फक्त आपण व्यायाम करू शकत नाही, ते सोडलं तर आपण सगळ्या प्रकारचे व्यायाम करू शकतो. उलट या व्यायामाबरोबर तुम्ही वॉकिंग करा, थोडे जिने चढा उतरा, खाली बसा उठा, तुम्ही प्रत्येक गोष्ट जी चालू आहे चालू ठेवायला काहीच हरकत नसते. पहिले तीन महिने थोडंसं जपावं लागतं, त्यानंतर बाकी कुठल्याच गोष्टीमध्ये बंधन काहीही नसतं आणि काहीही ठेवू नये. जर तुमच्या डॉक्टरनी सांगितलं असेल तरच ठेवावं, नाहीतर अजिबात गरज नाही. गरोदरपणे आपला शरीराची ठेवण बदलते. पहिले नऊ नऊ महिन्यामध्ये हळूहळू आपलं पॉश्चर खूप बदलतं, तर त्यामुळे बऱ्याच बायकांना कंबरदुखी होऊ शकते, पाठदुखी होऊ शकते किंवा मान दुखते आणि हॉर्मोनल चेंजेसमुळे बऱ्याच जणांना कधी कधी हातात मुंग्या येणं हा प्रकार म्हणजे कार्पल टनल सिंड्रोम म्हणतो आम्ही, ते होतं किंवा अंगठे दुखतात, रात्रीचे पायात गोळे येणं, पायावर सूज येणं, कधी कधी बरगड्यांच्या मध्ये दुखतं, हे पण कारण आपलं पोट इतकं ताणलं जातं तर बरगड्यांमधले स्नायू पण ताणून तिकडे दुखापत होऊ शकते. हे सगळे प्रकार आपल्याला आढळतात प्रेग्नन्सीमध्ये आणि ह्याच्यावर अगदी चांगल्या आणि सोपा इलाज फिजिओथेरपीमध्ये आहे आणि त्याच्या व्यायामाने हे पूर्ण बरं होऊ शकतं. प्रसूतीमध्ये म्हणजे डिलिव्हरीमध्ये किंवा प्रसूती वेदना ज्या होतात, डिलिव्हरी पेन्स आपण ज्याला म्हणतो, तर या दोन्हीसाठी आम्ही फिजिओथेरपी देतो. तर ती फिजिओथेरपी आम्ही साधारण पहिल्या लवकर सुरू करतो चौथ्या महिन्यापासून, पण आठव्या नवव्या महिन्यात आम्ही ही प्रसूतीसाठी जे आपण बॉडीला प्रिपेअर करतो त्यासाठी आम्ही ते व्यायाम सुरू करतो. जास्त करून हे व्यायाम असतात श्वासेचे व्यायाम असतात जास्त करून, किंवा लेबर पोझिशन्स म्हणतो आम्ही, म्हणजे काही काही विशिष्ट प्रकारच्या पोझिशन्समध्ये ते पेन आपण जास्त सहन करू शकतो. तर हे करण्यासाठी आणि हे शिकण्यासाठी आपण फिजिओथेरपी आधीच सुरू करावी लागते. प्रसूतीनंतर जी फिजिओथेरपी केली जाते ना, तर आधी आपल्या लक्षात यायला पाहिजे की प्रसूतीपर्यंत आपली इतकी बदल झालेला असतो शारीरिक, तर आपले पोटाचे स्नायू इतके ताणले गेलेले असतात. तर प्रसूतीनंतर जेव्हा बाळ येतं त्याच्यानंतर एकदम ते स्नायूंची शक्ती खूप कमी होते. तर त्यामुळे आणि आपण बाळाच्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आपल्याला, दूध पाजवायपासनं, उचलण्यापासनं, अंघोळ घालण्यापासनं ही सगळी कामं आपल्याला करावी लागतात. ही सगळी कामं करण्यासाठी शक्ती लागते आणि नसेल किंवा कमी असेल तर मग कंबरदुखी किंवा बाकी प्रकार सुरू होतात. तर त्या सगळ्यासाठी आपण फिजिओथेरपी आधीच सुरू केलेली चांगली, किंवा इवन प्रसूती झाल्यानंतर आम्ही व्यायाम शिकवतो ज्याच्याने स्नायूंची शक्ती वाढते मुख्य म्हणजे, आणि बाळाला उचलायची पद्धत काय पाहिजे, दूध पाजवायचं कसं, कुठल्या पोझिशनमध्ये पाजवायचं, हे सगळं पण आम्ही शिकवतो, ज्याने कमीत कमी त्रास होऊ शकतो बाईला, किंवा त्रास होत पण नाही जर नीट व्यवस्थित पाळलं गेलं तर. प्रेग्नन्सीमध्ये फिजिओथेरपी देऊ शकतो, डॉक्टरच्या सल्ल्याने आम्ही जनरली सुरू करतो. काही काही पेशंट्सना काय असतं की डॉक्टर्सनी बेडरेस्ट सांगितलेली असते काही कारणास्तव, जर त्यांचं प्लेसेंटा म्हणतो आम्ही, ते प्लेसेंटा खाली असेल जर तर मग बेडरेस्ट सांगतात, किंवा गर्भमुख जर रुंद असेल तर मग अगदीच पूर्ण बेडरेस्ट सांगितली जाते. जर शुगर बीपी आहे आणि शुगर बीपी नॉर्मल नाही आहे, कंट्रोलमध्ये नाही आहे, अशा वेळेला फिजिओथेरपी आम्ही तेवढ्यापुरती थांबवतो किंवा अजिबातच देत नाही. हे सोडून बऱ्याचशा ह्याच्यामध्ये आपण फिजिओथेरपी देऊ शकतो. पण कधी कधी ब्लीडिंग होत असेल, थोडं अंगावर जात असेल, स्पॉटिंग होत असेल, तर अशा वेळेला थोडे प्रिकॉशन्स घेऊन आम्ही फिजिओथेरपीचे व्यायाम देतो. फिजिओथेरपीचे जे व्यायाम असतात प्रेग्नन्सीमध्ये करायचे, जे गरोदरपणे करायचे व्यायाम असतात, ते आम्ही मी साधारणपणे सांगेन की दोन प्रकारात आपण त्याला हे करू. एक तर प्रेग्नन्सीमध्ये करायचे गरोदरपणे आणि प्रसूतीनंतर, हे एक झालं. जर कोणाला काही दुखापत नाहीये, कंबर दुखी नाहीये, पायावर सूज नाहीये, असं जर असेल तर आम्ही रोजचे व्यायाम जे शास्त्रीय पद्धतीने जे आपण करू शकतो ते व्यायाम घेतो. आणि काही काही वेळेला बायकांना काहीतरी स्पेसिफिक प्रॉब्लेम असतो मेडिकल, की कंबरच दुखतीये किंवा मान अखडली आहे किंवा बाकी काही विशेष काही स्पेसिफिक प्रॉब्लेम असला तर मग त्या प्रकारचे व्यायाम प्रकार आम्ही देतो.
आपण जी फिजिओथेरपी सुरू करतो, अँटीनेटल एक्सरसाइजेस जर आपण म्हटले तर ते साधारण आम्ही पहिले तीन महिने घेत नाही, चौथ्या महिन्यापासून हे सुरू करतो आणि चौथ्या महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत हे व्यायाम प्रकार होतात. तर पहिले चौथा, पाचवा, सहावा महिना म्हणजे सेकंड ट्रायमिस्टर जे आम्ही म्हणतो, तर सेकंड ट्रायमिस्टरमध्ये करायचे व्यायाम प्रकार थोडे वेगळे असतात. प्रत्येक व्यायाम प्रकारात हेच आहे की प्रसूती सुलभ होण्यासाठी किंवा स्नायूंची शक्ती वाढण्यासाठीच करायचे असतात. पण तिसऱ्या ट्रायमिस्टरमध्ये म्हणजे सात, आठ, नऊ या महिन्यांमध्ये जास्त करून आम्ही लवचिकता वाढायचे व्यायाम प्रकार शिकवतो. आणि फिजिओथेरपिस्ट बरोबर केले गेले व्यायाम तर जास्त चांगलं. तर दर आठवड्यात दोनदा किंवा तीनदा फिजिओथेरपिस्ट बरोबर करावेत आणि उरलेले दिवस अर्थात पेशंट्सनी घरी ते व्यायाम करतच राहायला पाहिजेत. हे असं पूर्ण चौथ्या महिन्यापासून नवव्या महिन्यापर्यंत करत राहायला पाहिजे.